मला माहीत होतं की आज जे काही मी करणार आहे त्याने कोणाचे तरी आयुष्य उद्ध्वस्त करणार आहे. पण माझ्या परिस्थितीमुळे मी मजबूर झाले होते. मला हे पाऊल उचलणं भाग होतं, नाहीतर मी कधीही स्वतःला माफ करू शकले नसते. माझी आई माझं सर्व काही होती आणि आज ज्या पद्धतीने तिने माझ्याशी बोलली होती मी गप्प झाले होते. लहानपणापासून मोठं होईपर्यंत तिने मला खूप प्रेमाने वाढवलं होतं. आज जेव्हा तिचे उपकार फेडायची वेळ आली तेव्हा मी माझे पाय मागे घेतले नाहीत. मी खिडकीजवळ उभी राहून जोरात श्वास घेत होते. मला श्वास घेण्यास त्रास होत होता. माझे हातपाय हळूहळू थरथरत होते. मी देवाकडे प्रार्थना करत होते की आज एखादा चमत्कार घडो, ज्यामुळे सगळ्या गोष्टी बदलतील, माझे जीवन बदलून जाईल, जे काही माझ्यासोबत घडतंय ते संपून जाईल. पण कधीकधी आपल्या प्रार्थना देवापर्यंत पोहोचतात, परंतु स्वीकार व्हायला वेळ लागतो. रोशनची गाडी आमच्या पोर्चमध्ये थांबताच माझ्या हृदयाचे ठोके वेगात झाले. मला दम लागल्यासारखे वाटत होते. मी खिडकीजवळच बसून गेले. माझे हात माझ्या छातीवर बांधलेले होते आणि मी आतून दबक्या आवाजात रडत होती. मी जेव्हा रोशनला पाहिलं तेव्हा पूर्णपणे तुटून गेले होते. काश रोशन, तू माझ्यासमोर आला नसतास, तू कायमचा मला सोडून गेला असतास तर मी या दुःखात जगू शकले असते की तू माझ्याशी बेवफाई केली आहेस. पण ह्या हृदयाला कसं समजावू, तू तर फक्त माझ्यावर प्रेम केलं आहेस. बेवफाई तर मीच तुझ्याशी करत आहे की तुला सोडून दुसऱ्याचा हात धरते. मला माफ कर रोशन, कदाचित मी तुझ्या नशिबात नव्हते. माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते आणि मी देवाकडे चमत्काराच्या अपेक्षेने पाहत होते. पण मी विसरले होते की खऱ्या जीवनात चमत्कार होत नाहीत. ते फक्त चित्रपटांमध्ये किंवा कथांमध्ये होतात, जिथे क्षणात सगळं बदलतं आणि सर्व काही आपल्या मनासारखं होतं. मला माहीत होतं की काही क्षणात माझी आई येईल आणि मला खाली यायला सांगेल आणि तसंच झालं. थोड्या वेळाने आई खोलीत आली आणि मला पाहून कडकपणे म्हणाली, खाली ये आणि जे सांगितलं आहे ते तुला करावंच लागेल. लक्षात ठेव, जर तू माझं ऐकलं नाहीस तर माझा तुझ्याशी काही संबंध राहणार नाही. मी तळपून बोलले, आई, माझी गोष्ट समजण्याचा प्रयत्न कर. मी त्या व्यक्तीसोबत कसं आनंदात राहू शकेन जेव्हा मी रोशनवर प्रेम करते? माझ्या मनात आणि हृदयात फक्त रोशनच होता. मी आईला सांगितलं, तू माझी अडचण समजून घेण्याचा प्रयत्न कर. पण तिने तिचा चेहरा फिरवला, ज्याचा स्पष्ट अर्थ होता की तिला माझी गोष्ट महत्त्वाची वाटत नाही. आईच्या सांगण्यावरून मी खाली पाऊल टाकले. समोरच रोशन उभा होता, माझी वाट बघत. माझं हृदय असं वाटत होतं जणू ते बाहेर येणार आहे. माझी स्थिती अशी होती जणू मी आता पडून मरणार. मी आशेने माझ्या आईकडे पाहिलं, पण ती माझ्याकडे दुर्लक्ष करत होती. याचा अर्थ स्पष्ट होता की जर मी आज तिचं ऐकलं नाही तर ती खरंच माझ्याशी सर्व संबंध तोडून टाकेल. मी खाली आली आणि रोशन तळपून माझ्याकडे येत होता. नक्कीच तो मला मिठी मारायची इच्छा ठेवत होता. त्याला माझ्याकडून काही प्रश्न विचारायचे होते. मी माझ्यात हिंमत जमा केली आणि कठोर आवाजात म्हणाले, तिथेच थांब आणि हे समजून घे, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही.
रोशन, लग्न असं सहज होत नाही. लग्न त्याच्याशी होतं ज्याच्यापाशी आपल्या हृदयात प्रेम असतं आणि मी तुझ्यावर प्रेम करत नाही. हेच ऐकायचं होतं ना तुला? मी सांगून टाकलं. तो दरवाजा आहे, आता तू जाऊ शकतोस. मी कठोरतेच्या पराकाष्ठेला पोहोचली होती. तर रोशन मला अश्रू भरलेल्या डोळ्यांनी पाहत होता. कदाचित त्याच्या शेवटच्या आशेचा धागाही तुटला होता. जेव्हा माझ्या आईने रोशनला सांगितलं असेल की प्रिया तुझ्याशी लग्न करू इच्छित नाही, ती तुझ्यावर प्रेम करत नाही, तेव्हा रोशनने यावर विश्वास ठेवला नसेल. त्याने माझ्या आईला सांगितलं होतं की मी स्वतः प्रियासोबत बोलणार आहे. असं होऊच शकत नाही, कारण आम्ही दोघं एकमेकांवर प्राणांतिक प्रेम करतो. माझ्या आईने त्याला सांगितलं, तू प्रियासोबत बोलू शकतोस. माझ्या आईच्या दबावाखाली आल्यावर मी माझं प्रेम त्याच्याकडे नाकारलं होतं. त्यानं मला बघत जड आवाजात म्हटलं, तू माझ्यासोबत असं कसं करू शकतेस? तू तर म्हणायचीस की तू माझ्यावर प्रेम करतेस आणि माझ्याशिवाय तुझं जगणं म्हणजे शिक्षा आहे. मग तू मला कसं सोडू शकतेस? मी परत स्वतःला सावरत म्हणाले, जेव्हा एखाद्या स्त्रीला हे समजतं की जर तिचं लग्न एका श्रीमंत कुटुंबात होत असेल आणि ती करोडोंच्या खेळात असेल तर ती कोणत्याही गरीब माणसाशी लग्न करू शकत नाही. रोशन माझं बोलणं ऐकून पूर्णतः तुटून गेला होता. त्याने माझ्याकडे बघितलं आणि काही शब्द बोलून मागे पाऊल घेतले. तुझं बोलणं अगदी बरोबर आहे प्रिया, पण लक्षात ठेव, तुला कधीही माझ्यासारखा प्रेम करणारा सहचर मिळणार नाही. देव तुला आनंदी ठेव आणि तुझं घर आनंदाने भरलेलं असो आणि अशी आशा करतो की तुला कधीच माझी आठवण येऊ नये. तो हे बोलून आमच्या घरातून निघून गेला. त्याच्या जाताच मी पूर्णतः जमिनीवर कोसळले. कधीपासून रोखून ठेवलेले माझे अश्रू वाहू लागले होते. माझी आई माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, प्रिया, जास्त इमोशनल होण्याची गरज नाही. बघ, देव तुला खुश ठेवेल. जे मुलं आपल्या आईबाबांचा मान ठेवतात ते नेहमी आनंदी राहतात. माझी आई हसत हसत हे बोलून आपल्या खोलीत गेली. तर मला माझं अस्तित्व संपल्यासारखं वाटत होतं. माझ्या आईच्या लालसेने मला पूर्णतः उद्ध्वस्त करून टाकलं होतं. मी मान्य करते की रोशन खूप जास्त कमवत नव्हता, पण तो मला आनंदी ठेवू शकला असता याची मला पूर्ण जाणीव होती. कारण आम्ही एकमेकांवर प्रेम करत होतो आणि आयुष्य जगण्यासाठी प्रेमच सगळ्यात महत्त्वाचं असतं. पण माझ्या आईच्या लोभामुळे माझं लग्न एका 40 वर्षाच्या माणसाशी ठरवलं गेलं होतं, ज्याच्या आधीच 2 लग्न झाली होती आणि त्याच्या दोन्ही बायका मरण पावल्या होत्या. माझी स्थिती खूप वाईट होती. मला श्वास कोंडल्यासारखा वाटत होता. बराच वेळ मी पूर्णतः बेजान अवस्थेत लॉन्चमध्ये पडलेली होते. काही वेळानं माझी तब्येत थोडी सावरली. मग मी माझ्या खोलीत गेले. खोलीत आल्यावर माझ्या मनात विचित्र विचार येत होते. रोशन माझ्याशिवाय जगू शकेल का? किंवा मी त्याच्याशिवाय जगू शकेल का? मला माहीत होतं की माझ्या मनात खूप प्रश्न फिरत होते आणि त्यांच्यावर आईच्या गोष्टींचा प्रभाव होता की जेव्हा स्त्रीच्या हातात पैसा येतो तेव्हा ती सगळं विसरते. मी सुद्धा माझ्या मनाला समजावलं होतं की ठीक आहे, प्रेम नाही पण किमान श्रीमंत नवरा तरी मिळेल. आणि हाच माझा सर्वात मोठा चुकीचा निर्णय ठरणार होता. वेळ वेगाने निघत होता आणि माझ्या लग्नाचा दिवस अगदी जवळ आला होता.
पण मला एका क्षणासाठी समाधान वाटत नव्हतं. असं वाटत होतं की लवकरच काहीतरी वाईट होणार आहे. माझं लग्न ज्याच्याशी ठरलं होतं तो एक दबंग आणि रुबाबदार व्यक्ती होता. मी त्याला फक्त फोटोमध्येच पाहिलं होतं आणि त्याला पाहताच माझं शरीर थरथर कापत होतं. मी अनेक वेळा आईला बोलता बोलता माझी चिंता व्यक्त करण्याचा प्रयत्न केला होता. माझ्या मनात हा विचार यायचा की अखेर त्याच्या दोन्ही पत्नी कशा मरण पावल्या, असं काय झालं होतं की दोन्ही बायका स्वर्गवासी झाल्या. पण मी कधीही या विचाराला माझ्या ओठांवर आणलं नाही. वेळेचं काम आहे सरणे आणि ते सरत गेलं. माझ्या वरातीचीही वेळ आली होती. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही साधेपणानं लग्न करू. तरी हे माझं पहिलं लग्न होतं. माझं वय फक्त 18 वर्ष होतं. प्रत्येक मुलगी आपल्या लग्नाविषयी अनेक स्वप्न रंगवते आणि मी सुद्धा अनेक स्वप्न पाहिली होती. पण ज्या पद्धतीनं माझं लग्न होत होतं मला माझं स्वतःचं अस्तित्व खूप बेमोल वाटत होतं. घरातच सगळ्या तयारी झाल्या होत्या. त्यांनी काहीही बोलणी केली नव्हती. फक्त हे बोलून विषय संपला होता की आम्ही आमच्या बाजूनं रिसेप्शनची एक छोटीशी विधी करू. पण मला असं वाटत होतं की हे लोक रिसेप्शनही करणार नाहीत. मी आरशासमोर बसून माझं सौंदर्य न्याहाळत होते. लाल सुटसुटीत लेहंग्यात सजलेली मी जणू स्वर्गातून उतरलेली परी वाटत होते. पण माझ्या विचारांवर फक्त रोशनचाच विचार व्यापलेला होता. त्या व्यक्तीवर मी फक्त प्रेमच केलं नव्हते, तर त्याला माझं सर्वस्व मानलं होतं. आज मी त्याच्यापासून पूर्णपणे वेगळी होणार होते. हाच विचार माझ्या आत्म्याला हादरवण्यासाठी पुरेसा होता. किती संयमाने मी त्याच्या डोळ्यांतील अश्रू लपवत आईच्या गोष्टी पुनरावृत्त केल्या होत्या, हे मी आणि माझा देवच जाणतो. थोडाच वेळ गेला असेल की अचानक घरात गडबड झाली की वरात आली आहे. लगेचच माझ्या खोलीत माझी एक चुलत बहीण आली आणि माझ्या चेहऱ्यावर घुंगट टाकत म्हणाली, वा ताई, कुठून असा सुंदर माणूस चोरून आणलास? आम्हालाही सांगितलं असतं, आम्हीही असा कुणी शोधला असता. असं म्हणत ती हसत हसत खोलीतून निघून गेली. माझा नवरा खरंच खूप देखणा होता का, हे विचारताच मला कमीपणाची भावना येऊ लागली. देवाने मला देखील सुंदर केलं होतं, पण त्यांच्या बोलण्यामुळे मला वाटू लागलं की तो माणूस खूपच देखणा आहे, पण वयाने माझ्यापेक्षा खूप मोठा होता. थोड्याच वेळात पुजारीजींचं बोलावणं आलं की मुहूर्ताची वेळ निघत आहे, वरवधूला मंडपात बसवा. माझ्या काही मैत्रिणींनी आणि चुलत बहिणींनी मला मंडपात नेऊन बसवलं. मी एक नजर माझ्या होणाऱ्या नवऱ्याकडे टाकली आणि त्याला पाहताच मी हादरले. एवढी दबंग व्यक्तिमत्व की समोरच्याला काही बोलताच येऊ नये. पुजारीजी हळूहळू लग्नाचे मंत्र बोलायला लागले आणि काही वेळातच मी विकासच्या नावाने माझं संपूर्ण आयुष्य वाहून टाकलं. लग्न संपन्न झालं. लग्नानंतर आई आणि बाबा जेवण देऊ इच्छित होते, पण माझ्या नवऱ्याने लगेचच उभं राहून आदेश दिला की आम्हाला आत्ताच्या आत्ताच घरी परत जायचं आहे, मुलीची विदाई करा. माझे बाबा त्याला विनंती करू लागले, बेटा वरातांना तरी जेवू द्या. पण त्याने स्पष्ट नकार दिला आणि आईकडे पाहत तुटक शब्दात म्हटलं, मी आधीच सांगितलं होतं की मी येईल आणि फक्त 7 फेरे घेऊन मुलीला घेऊन जाईल. मला कोणतीही रीत साजरी करायची नाही. त्याचा आवाज माझ्या खोलीपर्यंत येत होता. हा कसला नवरा होता जो आपल्या लग्नाच्या दिवशीच सगळे निर्णय स्वतःच घेत होता.
आई आणि बाबांचे दोघांचेही आवाज खोलीपर्यंत येत होते. पण तो माणूस आपल्या हट्टावर ठाम होता की तो इथे आणखी थांबू शकत नाही. मला मुलगी द्या, मला माझ्या घरी जायचं आहे. माझी एक खूप मोठी बिझनेस मीटिंग आहे जी मी कोणत्याही परिस्थितीत चुकवू शकत नाही. हे बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटत होतं. काय माझं काहीच महत्त्व नव्हतं का की हा माणूस मला सगळ्यांसमोर असं बेइज्जत करत होता? माझी आई त्याला समजावून माझ्या खोलीत आली आणि घाईघाईत माझ्या डोक्यावर एक चादर टाकू लागली. अचानकच मला संशय आला. मी आईकडे पाहिलं आणि कठोर आवाजात म्हणाले, आई, तू या माणसाकडून या नात्यासाठी काही पैसे घेतले आहेत का? एका क्षणभरासाठी तिचे हात थरथरायला लागले होते. तिचा चेहरा पिवळा पडला होता, जो हे सांगण्यासाठी पुरेसा होता की माझा संशय अगदी बरोबर होता. ती माझ्याकडे बघून बोलणं वळवण्याचा प्रयत्न करत होती, पण मी गप्प राहण्यातच भलाई समजली. आईवडिलांच्या आश्रयाखाली मी माझ्या घरातून निरोप घेतला. त्या व्यक्तीने माझा हात घट्ट पकडला होता. घराबाहेर उभ्या असलेल्या त्याच्या गाड्या हे सांगण्यासाठी पुरेशा होता की तो खरोखरच खूप श्रीमंत व्यक्ती आहे. त्याने मला आपल्या गाडीत बसवून घेतलं. खरं सांगायचं तर पहिल्यांदाच मला माझ्या श्रीमंतीची जाणीव होत होती. एका क्षणासाठी मला ते आवडलं सुद्धा. पण लगेचच माझ्या डोळ्यांसमोर रोशनचा चेहरा आला. त्याच्या रडणाऱ्या डोळ्यांची आठवण, त्याच्या प्रेमाचे व्यक्तीकरण, एका क्षणातच न जाणे मला किती गोष्टी आठवल्या. मी एक खोल श्वास घेतला आणि स्वतःला एका नवीन परीक्षेसाठी तयार केलं. लांब अंतरावर अचानक एका झटक्यात कार पोर्चमध्ये थांबली. तो माझ्याकडे न पाहताच गाडीतून उतरून घरात गेला. तर मी ओल्या डोळ्यांनी विकासची पाठमोरी आकृती पाहत राहिले. या माणसाला इतकंसुद्धा जाणवलं नाही का की मी एक नवविवाहित वधू आहे. माझे काही स्वप्न आहेत. पण या माणसाने माझी सगळी स्वप्न आपल्या पायांखाली चिरडली होती. मी डोळे मिटले आणि स्वतःला सावरायचा प्रयत्न केला. शेवटी मी कोणत्या माणसाकडून अपेक्षा करत होते, जो आधीच दोन लग्न करून चुकला होता? त्याच्या मनात कुठलेच स्वप्न असतील का? हे विचार करून मी स्वतःला समजावलं आणि गाडीचं दार उघडून स्वतःच बाहेर आले. समोरचं घर पाहून माझे डोळे मोठे झाले, कारण ते घर नाही तर महालासारखा बंगला होता. मी असं घर फक्त चित्रपटांमध्ये किंवा नाटकांमध्ये पाहिलं होतं, पण आज प्रत्यक्षात पाहून माझे डोळे मोठे झाले. मी माझा मोठा घेरदार लेहंगा सांभाळून त्या घरात प्रवेश केला आणि आतली सुंदरता पाहून थक्क झाले. खरंच ते घर खूप मोठं आणि सुंदर होतं. मी मनातून हसत होते, कारण आजपासून मी या घराची मालकीण होते. हा विचार खूप आनंद देणारा होता. तेवढ्यात दोन नोकराणी माझ्या जवळ आल्या आणि मला धरून माझ्या पतीच्या खोलीपर्यंत घेऊन गेल्या. त्यांनी मला पारंपरिक नववधूप्रमाणे मच्छरदाणीच्या जवळ बसवलं आणि निघून गेल्या. मी खोलीत नजर फिरवली, पण तिथे गुलाबाची एक पत्तीसुद्धा नव्हती. मला अचानकच कमीपणाची भावना येऊ लागली. जरी मी त्या माणसाची तिसरी बायको होते, तरी हे माझे पहिलेच लग्न होते. मी कितीतरी स्वप्न सजवली होती, पण आता असं वाटत होतं की माझ्या आयुष्यात सगळी स्वप्न अपुरीच राहतील. मी खूप वेळ माझ्या पतीची वाट पाहत राहिले. एका जागी बसून माझ्या पायात वेदना होऊ लागल्या.
म्हणून मी स्वतःला सावरून बसले. मला त्या खोलीत येऊन जवळजवळ 2 तास झाले होते, पण माझ्या पतीचे येण्याचे काहीच चिन्ह नव्हते. मी ओढणी उचलून बाजूला ठेवली. माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. लग्नाआधी रोशन नेहमी मला प्रेम व्यक्त करून सांगायचा, मी माझ्या बायकोला कधीच वाट पाहायला लावणार नाही. जेव्हा ती मला आठवण करेल मी लगेच तिच्यासमोर हजर होईल आणि लग्नाच्या दिवशी तर प्रत्येक क्षण तिच्यासोबतच राहील. आणि इथे हा माणूस माझ्याकडे पाहणंसुद्धा योग्य समजत नव्हता. तो असा का होता मला माहीत नव्हतं. मला अजूनही हे समजलं नव्हतं की त्याच्या बायकोसोबत नेमकं काय झालं होतं. माझ्या आईने तर एकदाही हा प्रश्न विचारायचं धाडस केलं नव्हतं की त्याच्या दोन्ही बायका का मरण पावल्या. फक्त त्याची संपत्ती पाहून प्रभावित झाली आणि मला त्याच्याशी जोडून दिलं. हळूहळू रात्रीचा काळ जात होता, पण त्या माणसाला यायचं नव्हतं आणि तो आलाही नाही. शेवटी मी थकून बाथरूममध्ये गेले. माझ्या लग्नाचा लेहंगा बदलून बाहेर आले आणि थेट बिछाण्यावर पडले. सारा दिवसाचा थकवा होता म्हणून मला एका क्षणातच झोप लागली. सकाळी माझी झोप उघडली तेव्हा पाहिलं की खोलीत अजूनही कोणी नव्हतं. म्हणजे तो माणूस संपूर्ण रात्र खोलीत आलाच नव्हता. मी निराशेने डोकं हलवलं. मला समजलं होतं की आता माझं आयुष्य असंच जाईल. सन्मान, प्रतिष्ठा आणि संपत्ती मिळाली होती, पण नवऱ्याचं प्रेम मिळालं नव्हतं. वेळ जात राहिला, पण माझ्या नवऱ्याला यायचं होतं आणि तो आला देखील नाही. शेवटी मीच खोलीतून बाहेर आले. सगळे नोकर आपापल्या कामात व्यस्त होते. मी सरळ स्वयंपाकघरात गेले जेणेकरून काही नाश्ता करू शकेन. पण स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी मी नोकराणींच्या काही गोष्टी ऐकल्या, ज्यामुळे माझ्या अंगावर काटे आले. कारण त्यांचं म्हणणं होतं की माझा नवरा माणूस नाही तर एक क्रूरकर्मा आहे. माझं नाव प्रिया आहे. माझं वय 18 वर्ष आहे. जेव्हा मी 10 वर्षांची होते तेव्हा माझी मैत्री रोशनशी झाली. तो आमच्या वस्तीत नवीन आलेला होता आणि माझा मित्र बनला होता. कधी आमची मैत्री हळूहळू प्रेमात बदलली हे मला कळालंच नाही. जेव्हा मी प्रौढ झाले तेव्हा तो माणूस माझ्या आत्म्यात पूर्णपणे वसला होता. पण अचानक एक दिवस माझी आई घरी आली. त्यांच्या हातात एक पिशवी होती ज्यामध्ये कदाचित काही पैसे होते. मला पाहून ती म्हणाली, लवकर तयार हो, काही लोक तुला पाहायला येत आहेत. मी आश्चर्यचकित होऊन त्यांच्या दिशेने पाहत म्हणाले, आई, तुझं बोलण्याचा काय अर्थ आहे? ती स्पष्टपणे म्हणाली, तुझ्यासाठी एक उत्तम नाते आले आहे आणि मी या नात्यासाठी तयार आहे. ते फक्त तुला पाहायला येणार आहेत. लवकर तयार हो आणि मला काही कारण ऐकायची नाहीत. मी नेहमीच माझ्या आईपासून घाबरून असायची, त्यामुळे तिच्यासमोर काही बोलायची हिंमत करू शकले नाही. आईच्या आज्ञेखाली मी शांतपणे मान खाली घातली. मग आईच्या सांगण्यावरून मी रोशनशी बोलले, ज्यामुळे तो आमच्या घरी एक क्षणही थांबला नाही. उलट त्याने मला आशीर्वाद दिले आणि निघून गेला. त्यानंतर त्यांनी माझं लग्न विकाससोबत लावून दिलं. मी नोकराण्यांनी केलेल्या गोष्टी ऐकल्या, त्या ऐकून मला माझं अस्तित्व संपलेलं वाटू लागलं. त्या बोलत होत्या की मालकाने आधीच्या दोन्ही बायकांना मारलं, आता असं वाटतं की ही तिसरी नवरी देखील लवकरच मरेल आणि मग आणखी कोणी येईल. या सगळ्या गोष्टींनी मला धक्का बसला होता आणि मी अगदी थिजले होते. मला काही बोलण्याचं आणि ऐकण्याचं सामर्थ्य उरलं नव्हतं. जेव्हा त्यांना माझ्या उपस्थितीची जाणीव झाली तेव्हा त्या घाबरल्या आणि म्हणाल्या, मालकीण, तुम्ही कधी उठलात? बस, आम्ही तुमच्यासाठी नाश्ता आणते.
मी ताबडतोब विचारलं, तुम्ही दोघी काय बोलत होतात? मला सगळं खरं खरं सांगा. शेवटी सत्य काय आहे? विकास असं का वागतोय? आणि त्याच्या दोन्ही बायकांचा मृत्यू कसा आणि कधी झाला? त्यांनी माझ्या प्रश्नांवर घाबरून काहीतरी कारण सांगायला सुरुवात केली. पण आता माझा संयम संपला होता. मी रागात धमकी दिली, जर तुम्ही दोघींनी मला सत्य सांगितलं नाही तर लक्षात ठेवा, मी खोटं आरोप लावून तुम्हा दोघींना घराबाहेर काढीन. त्यामुळे तुमच्यासाठी चांगलं असेल की माझ्यासमोर सगळी सत्यता उघडी करा, नाहीतर माझ्यासारखा कोणी वाईट नसेल. मग जे त्यांनी मला सांगितलं ते ऐकून माझ्या अंगावर काटा आला. त्या दोघी स्त्रिया म्हणाल्या की पहिली बायको तर पहिल्या रात्रीच मरण पावली होती आणि दुसरी लग्नाच्या एका आठवड्यानंतर देवाच्या मर्जीनुसार मरण पावली. आम्हाला माहीत नाही की त्यांना काय झालं होतं. काही क्षणांचे सुख आले आणि मग हा महाल दुःखात बुडाला. माझं संपूर्ण अस्तित्व हादरलं. इथे असं काय होतं की त्या दोघी स्त्रिया इतक्या लवकर मरण पावल्या? मी सुद्धा अशाच प्रकारे जग सोडून जाईल का, हा विचार करताच मी भीतीने थरथरू लागले. मी काही बोलण्याआधी किंवा ऐकण्याआधीच माझे पती घरात आले आणि मला नोकराणींसोबत उभं पाहून रागात म्हणाले, तू कोणाच्या परवानगीने बाहेर आलीस? तुझी एवढी हिंमत? त्यांचा स्वर अत्यंत थंड होता. मी आश्चर्याने त्यांना पाहत होते. कोण नव्या नवरीसोबत असा वागतो? मी घाबरलेल्या आवाजात म्हटलं, मला भूक लागली होती म्हणून मी खाली आले. पण अचानकच ते माझ्या जवळ आले आणि माझी बाजू त्यांच्या मजबूत पकडीत घेतली आणि खेचत वर घेऊन गेले. मी त्यांच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न केला. त्यांची सोबत मला बिलकुलही सहन होत नव्हती, पण त्यांची पकड खूप घट्ट होती. खोलीत पोहोचवताच त्यांनी मला बिछाण्यावर ढकललं आणि रागात पाहत म्हणाले, माझी परवानगी न घेता जर तू पुन्हा या खोलीच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेव, माझ्यासारखा वाईट कोणी नसेल. तुझ्या आईसोबत माझं असं ठरलंय की त्यांची मुलगी माझ्या प्रत्येक आज्ञेचं पालन करेल. त्यामुळे शांतपणे इथेच राहा. जास्त मालकीण बनण्याची गरज नाही. त्यांचा तो स्वर खूपच थंड होता. मी माझ्या जागेवर थरथरत होते. त्यांनी लगेचच खाली फोन केला आणि नाश्ता वर आणण्याचा आदेश दिला. माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्यांची पकड इतकी घट्ट होती की मला माहीत होतं की माझ्या हातावर खुणा पडल्या असतील. आता इथे मला धोक्याची जाणीव होत होती, म्हणून मी आधी आईला सांगायचं ठरवलं. पण मग हा विचार करून माझा विचार बदलला की या नात्यात तिचीच संमती अधिक होती. म्हणून मी रोशनचा नंबर फिरवला आणि त्याला माझ्या स्थितीची जाणीव करून दिली. फोन उचलून त्याने म्हटले, आता तुझं जीवन तुझ्याच हातात आहे. जे तुझ्यासोबत होईल त्याची जबाबदारी तुझीच आहे. अजूनही मला कळत नव्हतं की माझ्यासोबत काय होणार आहे. वेळ जात होता आणि माझ्या लग्नाला 2 आठवडे झाले होते, पण माझा नवरा एकदाही माझ्या जवळ आला नव्हता. तो घरात खूप कमी असायचा. माझ्या कामांची जबाबदारी नोकरांवर होती. मी माझ्या खोलीतच बंद असायचे. जास्तीत जास्त बाल्कनीत जाऊन बागेचं दृश्य पाहायचे. पण आता मी कंटाळले होते. खोलीत राहून माझा जीव गुदमरायला लागला होता. थकून मी खोलीच्या बाहेर आले तेव्हा एका खोलीतून एका मुलीचा दाबलेला आवाज ऐकू आला. अचानक मी अस्वस्थ झाले. नजर फिरवून पाहिले तर एका खोलीवर कुलूप होते, पण योगायोगाने त्याची खिडकी उघडी होती. मी काही विचार करून तिकडे वळले. माझं मन जोरात धडधडत होतं. जर माझ्या नवऱ्याने मला हे सगळं करताना पाहिलं असतं तर माझा मृत्यू निश्चित होता.
पण कुतूहलामुळे मी त्या खोलीच्या दिशेने पाऊल उचलले. खिडकीजवळ पोहोचताच आतलं दृश्य पाहून माझं अंग शहारलं. जे दृश्य माझ्या डोळ्यांसमोर होते ते मला जगू देणारं नव्हतं. माझा नवरा खरं तर माणूसच नव्हता, तो तर एक दरिंदा होता. माझ्या तोंडून भीतीने एक किंकाळी निघाली आणि त्या क्षणी माझा नवरा, जो त्या मुलीबरोबर काहीतरी करत होता, त्याने मागे वळून मला रक्ताने भरलेल्या नजरेने पाहिले. मी धावत माझ्या खोलीत आले आणि घाबरून सर्वात आधी रोशनचा नंबर फिरवला. रडत रडत मी म्हणाले, काहीही करून रोशन मला वाचव, नाहीतर हा निर्दयी माणूस आज मला मारून टाकेल. हा माणूस नाहीये, हा तर. मी पुढे काही बोलण्याच्या आधीच माझा नवरा खोलीत आला. त्याने जबरदस्तीने माझा फोन काढून भिंतीवर फेकला. माझे केस खेचत तो म्हणाला, तुझी एवढी हिंमत की माझी जासूसी करतेस आणि हा फोन कुणाला लावला होतास? असं म्हणताच त्याने माझ्या तोंडावर एक जोरदार चापट मारली. मग तो रागाने म्हणाला, तुझं निरागस रूप पाहून मला तुझ्यावर दया आली होती आणि मी माझे विचार बदलले होते. पण तुझ्यासारख्या मुली याच लायकीच्या नसतात की तुम्हाला आरामात राहू दिलं जाईल. आता तूही माझे शिकार बनशील. मी पण तुझ्याकडून पैसे कमावेल. असे म्हणत त्याने मला बेडवर टाकले आणि मोठ्या पावलांनी तिथून निघून गेला. माझा नवरा इतर काही पुरुषांसोबत त्या खोलीत मुलीवर शस्त्रक्रिया करत होता. माझ्या पतीचा हा व्यवसाय होता. मानवी शरीराचे अवयव विकून तो पैसे कमवून श्रीमंत झाला होता. हे बघून माझे मन दुखले. म्हणजेच त्याने आपल्या दोन्ही बायकांसोबत असेच केले. मला समजले की आता मला पळून जाणे अशक्य आहे. पण मी रडत रडत देवाकडे प्रार्थना करत होती की माझे रक्षण कर. मला असे मरायचे नाही, मला जगायचे आहे आणि या नरकातून बाहेर पडायचे आहे. असं म्हणतात की जेव्हा तुम्ही तुमच्या मनापासून देवाकडे काही मागता तेव्हा तो तुम्हाला नक्कीच देतो. मी माझ्या आईवडिलांना कधीही दुखावले नाही. त्यांच्यासाठी मी माझ्या प्रेमाचा त्यागही केला. मला खात्री होती की माझा देव मला मदत करायला नक्कीच कोणीतरी पाठवेल. आणि शेवटच्या क्षणी माझा अभिमान माझ्या कामी आला. रोशनला हवे असते तर तो कधीच माझ्या मदतीला आला नसता. त्याच्या अपमानाचा तो माझ्याकडून बदला घेऊ शकला असता. पण त्याने आपले प्रेम पूर्ण केले आणि मला साथ दिली. तो एकटा आला नाही, त्याने समजूतदारपणा दाखवून पोलिसांना सोबत आणले. पोलिसांनी या घरावर छापा टाकताच ती मुलगीही वाचली. तिची प्रकृती खूपच बिघडली होती. ऑपरेशन अर्धवट झाले होते आणि मी तिथे पोहोचले. माझे पतीसुद्धा माझ्यासाठी काही डॉक्टरांची व्यवस्था करत होते, जेणेकरून रात्रभर माझ्यावर शस्त्रक्रिया करून मला मारले जावे आणि माझे अवयव विकले जाऊ शकतील. परंतु माझ्या शहाणपणाने मला वेळीच वाचवले. पोलिसांनी माझ्या पतीला आणि त्याच्या साथीदारांना अटक करून तुरुंगात टाकले आणि मला सोडून दिले आणि मला माझ्या आईच्या घरी सोडले. मला पाहून आईला धक्काच बसला आणि पोलिसांनी तिला विकासची सगळी काळी कृत्य सांगितल्यावर ती रडत बेशुद्ध झाली. मी तिची एकुलती एक मुलगी होती आणि त्याने माझ्यावर केलेल्या यातनांचा विचार तिच्यासाठी प्राणघातक होता. पैशांची चणचण सुरू होती आणि मी वकिलाच्या मदतीने विकासपासून घटस्फोट घेतला.
रोशनचे नाते पुन्हा माझ्यासाठी आले. आईला काही सांगण्यापूर्वीच मी माझी संमती दर्शवली. यावेळी माझे लग्न मोठ्या थाटामाटात पार पडले. रोशनने सर्व आश्वासने पूर्ण केली होती. खरंच त्याने मला क्षणभरही एकटे सोडले नाही. तो प्रत्येक क्षणी माझ्यासोबत होता. आज माझ्या लग्नाला 5 वर्षे झाली आहेत आणि मी रोशनसोबत खूप आनंदी जीवन जगत आहे. विकाससोबतच्या लग्नाने मला एक मोठा धडा शिकवला की लोभ ही खूप वाईट गोष्ट आहे. कोणतीही व्यक्ती जो लोभाच्या प्रभावाखाली कोणाकडून कर्ज घेण्याचा प्रयत्न करतो तो नेहमी तोंडावर पडतो. माझ्या आईच्या आणि आम्हा सर्वांच्या बाबतीत असेच घडले. पण आज मी देवाचे लाखो वेळा आभार मानते की ज्याने माझ्यावर प्रेम केले तो व्यक्ती माझ्यावर विश्वासू ठरला. अन्यथा त्या माणसामुळे मीही आता देवाला प्रिय झाले असते आणि तो माणूस कधीच पकडला गेला नसता. तो अशाच आणखी मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त करत राहिला असता. आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.